हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आज मी गुरुचरित्र पारायणाचा माझा आत्ता सातवा दिवस आहे आणि मला काही करायचं नसल्यामुळे ह्यांनी पारायण करायला लागले ते आज आता. चला तुम्हाला मी दाखवते. आज आमच्या घरी पूजा बी होणार आहे. ह्याची त्या दिवशी आपल्या ह्याच्यात दिव्यात फुल झालं तर त्याचा अभिषेक करायचा आहे. बामण येणार आहे ते बामण काका, मग त्याची पूजा करायची आहे. इथे बघा लेकरं खेळायला लागली ती, त्यांचं आतमध्ये वाचन चालू आहे. इथे दोघं खेळते ती बहीण भाऊ. ह्यांचं बघा वाचन चालू झालं आहे, इथे वाचन करते ती.
भावावर्षण असते घालूनी ऐसे असता असता राव देखा क्रमी.
इथं बघा मी अशी रांगोळी काढली, साधी सिंपल, लय काय मला येत नाही अशी भारीतली, पण मी अशी काढली. आता याच्यावर हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. कलर आहे पण कलर दिला तर काय पुरगी पुसणारच आहे, म्हणून मी काय कलर हे करणार नाही. कलर खूप लांब ठेवले आहेत त्यामुळे. इथं बघा ह्यांनी केली पूजेची तयारी, असं मस्त केली. इथं ह्यांनी करायला लागले शिरा. इथं बघा शिवण्या खेळायला लागले, कुत्रा आले. अजून शिवण्याचं आवरायचं आहे, शिवराजचं आवरायचं आहे दोघांचं.
मी पाणी घालतो.
चल शिवण्या बाळा आवरू तुझं, आवरू चल. शिवण्याचं आवरून झाले, शिवण्या कशी चालली बघा, कशी माघारी वळून बघते. इकडे ये. शिवराज बघा कुटवर झाडून काढायला लागले. ए कुठं चल घरात. आणि शिवण्या बघा कशी फिरते, हिला चल म्हणलं घरात तरी येते का. ऐ ऐ ऐ ब्राह्मण काका. होय शिवण्याने बाबा रांगोळी कशी पुसली बा, मी रांगोळी काढलेली. ए पोरे म्हणलं का नाही रांगोळी पुसते. ऐ काय
आत्मन्यं पवित्रं पापनाशनम् आपदे हरते नमलक्ष्मी जगदम्बराय यजमानस्य भावे कुर्यात्. आचम्य विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, परमरामाय नमः, दामोदराय नमः, श्रीधर उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमस्कार करा. इष्ट आराध्य कुलदेवताभ्यो नमः. आपल्या कुलदेवाचं, इष्टदेवाचं स्मरण करा. इष्ट आराध्य कुलदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंध पुष्प अक्षरां द्रव्यामि ठेवा. नारिकेल महाबलं द्रव्यामि नमस्करोमि. आईला एकदा नमस्कार करा. मातृपितृदेवताभ्यो नमः नमस्कृत्यं. परत हातात पाणी घ्या, पाणी प्या. आचम्य केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा.
शेवण्या कशी उभा राहिली?
तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्या सोडायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकृष्ण परमात्माय नमः, दामोदराय नमः, जय उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. असं प्राणायाम करा. कानाला हात लावा, सात वेळा नमस्कार करा. श्रीमन महागणाधिपते नमः, श्री सरस्वते नमः, श्री ससुरे नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, शशिगुरुद्राभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, इष्टाराध्य कुलदेवताभ्यो नमः. दयार्पंचम इष्ट इष्ट कामना सिद्ध्यर्थम चतुर्वेदयामि. नमस्कार करा. भूमाता देवताभ्यो नमः. कलशे वरुणाय नमः. कलशे वरुणं सांगं वागरे जले असं वरुणाय नमः. सर्वस्थिरता वरुणाय नमः. हात लक्षात घ्या. श्री वरुणाय नमः. सर्वोपचारार्थे अक्षरां द्रव्यामि. हे असं करा. वरुण मुद्रां प्रदर्शयामि. भो दीपनाथाय समय नमस्कार करा. भो दीपनाथाय भो दीपा ब्रह्मरूपणी यावर पूजा सावस्कृत्यं भव. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योति. श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंध पुष्प द्रव्यामि. हार करा.
कसा बसला?
माल्यादनी सुगंधिनी मागत्य आदिमे प्रभो मया पाणी ग्रंथाला घालायचं. ग्रंथाला थोडं पाणी लावा, गंध लावा. माल्यादनी सुगंधिनी पुष्पांजली पुष्पमालिका द्रव्यामि. कंठे जळके माळ मुक्ता फळासे. जय देव जय देव जय मंगलमूर्ते. दर्शना मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. गंगा खचित भरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट जोग दुरा. तृणरेणु पुरे चरणी गागर ज्ञान. हरपले मन झाले मन शोक नाशे झाले भवन. एका जनार्दन श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. पार्वती ओवाळिता तुझ चिंता. जय देव जय देव अवधूता. गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते देवराजेंद्र सुरभूषिणी वासिनी विष्णू. पृथिवी वै समुद्रपर्यन्ताय एकरंतवेशलोक विष्णु मरुत परवेष्टारो मरुतस्य अवसर्गावि तुझे कामप्रिय विश्वे देवा समाजते. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीनारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कात्यायनाय विद्महे पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रात्रिपुत्राय विद्महे अनुसयापुत्राय धीमहि तन्नो दत्तात्रेय मंत्र पुष्पाणि द्रव्यामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी संत महाराज की जय. संताच्या.
अशी पूजा झालेली आहे बघा, मस्तपैकी अभिषेक झाला. आणलंय बघा जागा दाखवायला बामण काकाला. हो का, इथं बघा हा हळदी कुंकाला यायला लागली ती बाया.
लावती सण मात्र आधी आहे.
हम्म. पूजा करायला लागली ती आज पौर्णिमा असल्यामुळं.
मला
इथं मोटरची केली आधी, आता जागेची करायची. कुठं करता हो? एखादा मोठा दगड घ्या की.
हळदी कुंकू लावून
सरपिल्या
भीमवर
डॉक्टर का
इथे ह्यांनी करायला लागली ती पूजा.
ये बघ मामा, तुझे बाळू मामाला नरकात
पेढा आणायला पाहिजे होता रे. जय बाबा.
तुझे बाळू मामा म्हण मला खायचं आहे. पाणी प्यायचं, खोबरं खायचं, खोबरं दे. हा
इथे बघा शिवण्याची किती घाई चालली. खडतू खडे होते बा, टोचते ती.
दिले तो दीदी
पाया पड शिवराज.
ये बाळू मामा ले.
किती पोर आले ती.
ए, जरा ते को गले को लगाता है. अबे चुप.
बाया.
ए, ठीक आहे, ते देवाला पशी ठेव, मी पाणी मारतो याच्यात.
ही बहीण भाऊ बघा काय करायला लागली ती. पापड खायला लागली ती ही डब्यातलं.
इथं आली शीतलताई. झाली चांगली पूजा मस्तपैकी, अभिषेक ती झाला आणि सगळी तयारी शिवराच्या पप्पाने केली, त्यामुळे थोडं कसं तर वाटलं. म्हणजे सगळं करायचं होतं ना, शिरा परत ना पंचामृती सगळं करायची तयारी, फुलं ती सगळं काय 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 गोळा करायचं होतं, सगळं त्यांनी केलं आणि पूजा बी त्यांनीच केली. माझा अनुभव कसा होता मी पुढल्या ब्लॉगमध्ये सांगेल, जर तुम्हाला ऐकायचा असला तर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.